नमस्कार. Mumbai Grahak Panchayatच्या ग्राहक गप्पा या कार्यक्रमामध्ये मी शर्मिला रानडे तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, जाहिराती हा आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक झालेला आहे. सकाळी उठल्यापासून रेडिओ, टी व्ही, इंटरनेट किंवा सोशल मीडिया, अहो अगदी जाता येता रस्त्यावर सुद्धा आपल्याला जाहिरातींचे फलक दिसत असतात. बरं, तर जाहिरातींचा मूळ उद्देश काय आहे? तर आपल्याला त्या वस्तूंची माहिती करून देणे की असं अमुक एक वस्तू बाजारात आहे आणि त्याचा हा हा उपयोग आहे. पण हा उद्देश दरवेळेला साध्य होतोच असं नाही. बरेचदा ग्राहकांना या जाहिरातींमुळे फसवणुकीला सामोरं जावं लागतं. जे दावे जाहिरातींमध्ये केले जातात ते दरवेळेला खरे असतातच असं नाही, किंवा त्या जाहिराती थोड्या नकारात्मक असतात किंवा एखाद्या धर्माला, जातीला किंवा एक कोणाच्या भावनेला ठेस पोचवणाऱ्या असतात. तर अशा जर जाहिराती आपल्या बघण्यात आल्या तर नक्कीच त्याची तक्रार करू शकतो का आपण? ती तक्रार करायची म्हटलं तर ती तक्रार कोणाकडे करायची? काय आहे हा सगळा जाहिरातींचा विषय? ह्या सगळ्यांबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. आणि आजच्या आपल्या गप्पांच्या कार्यक्रमात आपण आमंत्रित केलेलं आहे कलिका साठे यांना. नमस्कार कलिका.
नमस्कार.
कलिका ही Advertising Standards Council of India जी संस्था आहे त्या संस्थेमध्ये ती कार्यरत आहे आणि ह्या सगळ्या विषयांवर कशा पद्धतीने एखादी जाहिरात आपल्यासाठी योग्य नाही आहे हे कळल्यावर काय करायला हवं किंवा या जाहिरातींबद्दल कशा पद्धतीने आपण रिॲक्ट करू शकतो किंवा काय करायला पाहिजे, करेक्टिव्ह ॲडव्हर्टाइजमेंट, प्रिव्हेंटिव्ह ॲडव्हर्टाइजमेंट, ह्या सगळ्याविषयी आज आपण थोडीशी चर्चा करणार आहोत. तर कलिका, तुझं परत एकदा खूप खूप स्वागत.
Thank you.
आपण जसं म्हटलं की जाहिरातींचा उद्देश आहे माहिती पुरवण्यासाठी, पण बरेचदा ते साध्य होताना दिसत नाही.
बरोबर. हं.
तर अशा वेळेला आस्की ही संस्था आहे, तर त्या संस्थेबद्दल पहिले थोडक्यात तू माहिती सांग, मग आपण पुढे आपली चर्चा नेऊ.
बरोबर. नक्कीच. नक्कीच. So the Advertising Standards Council of India म्हणजेच ॲस्की म्हणून मी रिफर करीन, याची स्थापना एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये झालेली आणि यावर्षी ॲस्कीला स्थापित होऊन चाळीस वर्ष पूर्ण होत आहेत.
अरे वा,
त्याच्यामुळे हा स्पेशल एपिसोड आहे मी म्हणेन.
नक्कीच.
ॲस्कीची स्थापना करण्यामागे मुख्य कारण म्हणजे मा ॲडव्हर्टायझर्स जेव्हा एखादी जाहिरात तयार करतात त्याच्यासाठीची मार्गदर्शक तत्व काय असू शकतील ह्याच्याविषयीच्या गाईडलाईन्स ॲस्की कोड आणि गाईडलाईन्स ह्याच्याद्वारा प्रकाशित केलेले आहेत.
हं, हं.
सो त्या ॲडव्हर्टायझिंग मार्ग मार्गदर्शक तत्वांचं जर का अवलंबन एखाद्या ॲडव्हर्टायझरनी केलं तर ती कमीत कमी भ्रामक आणि सत्यता कशी दाखवू शकते ग्राहकांना, किंवा जाहिरात तयार करताना ती असभ्य नसावी, हानिकारक पदार्थ किंवा हानिकारक सिच्युएशन्स दाखवणारी नसावी, फेअर इन कॉम्पिटिशन असावी, ह्या सगळ्या मार्गदर्शक तत्वांचं अवलंबून जाहिरातदार करू शकतो आणि जेणेकरून ग्राहक त्याप्रमाणे पूर्ण माहितीनुसार एखादं उत्पादन किंवा प्रोडक्ट खरेदी करू शकतात.
अच्छा. आता म, जाहिरातींचा आपण उद्देश बघितला आणि तू आता तुझ्या संस्थेबद्दल पण माहिती सांगितली. ह्या जाहिरातींचा एक साधारण ग्राहकांवर परिणाम कशा पद्धतीने होऊ शकतो?
जेव्हा एखादा ग्राहक एखादी ॲडव्हर्टाइजमेंट बघतो, आणि आजकाल आपण केवढ्या मोठ्या प्रमाणावर ॲडव्हर्टायझिंग बघतो, बसमधून जाताना तुम्हाला होर्डिंग्स दिसतात, डिजिटल मीडिया आपण मोठ्या प्रमाणावर वापरत असतो जिथे फेसबुक, इंस्टाग्राम, रील्स बघत असतो. सो आपल्याला बऱ्याच ॲडव्हर्टायझर्स ॲडव्हर्टाइजमेंट्स दिसू शकतात. ह्याच्यामध्ये एखादा एक सेलिब्रिटी आहे किंवा फेमस इन्फ्लुएन्सर आहे जो एखाद्या उत्पादनाविषयी बोलतोय की माझं ह्या शॅम्पूमुळे एका दिवसात केस गळणं थांबलं, किंवा हा एखादं उत्पादन मी लावलं आणि माझी डार्क सर्कल्स कम्प्लिटली गेली, ह्या अशा गोष्टींमुळे, किंवा एखादी टॅगलाईन असते जी एकदम कॅची असते आणि त्याच्यामुळे अशा वेळी ग्राहक विश्वास ठेवतो की हा प्रोडक्ट किंवा हे उत्पादन मला हे रिझल्ट्स देईल आणि त्यामुळे तो ते उत्पादन खरेदी करतो. पण वापरल्यानंतर त्याला कळतं की अरे एका वॉशमध्ये तर माझे केस गळणं थांबलं नाही आहे, काही काही वेळा वाढतं.
हं.
सो अशा प्रकारच्या जाहिराती करताना ॲडव्हर्टायझरनी त्यांच्याकडे असे दावे करताना सायंटिफिक किंवा शास्त्रीय पुरावा आहे का हे डोक्यात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून ग्राहकाची दिशाभूल किंवा मिसलिडिंग क्लेम्स होणार नाहीत.
बरं. आता बरेचदा आपण म्हणतो, बघतो की त्याच्यामध्ये सस्टेनेबल, इको फ्रेंडली किंवा असे टर्म्स वापरलेले असतात की सोशली रिस्पॉन्सिबल आम्ही आहोत आणि किंवा एखादी वस्तू रिसायकल केलेली आहे, आम्ही त्याचा काळजी घेतो, म्हणजे पर्यावरणाचे आम्ही खूप अगदी सांभाळतो आणि त्याच्या अनुषंगाने आमचे प्रॉडक्ट्स बनवलेले आहेत.
बरोबर. हं. बरोबर.
तर हे दावे खरे आहेत किंवा मग असे काही दावे जेव्हा जाहिरातदार करतात तर त्याच्यात असं काही मार्क्स वगैरे काही बघणं, स्टँडर्ड्स काही बघणं आपल्याला गरजेचं असतं.
हं. हं.
तर ते कुठल्या पद्धतीचे स्टँडर्ड्स आहेत त्याच्याबद्दल थोडीशी माहिती सांग.
जसं मी मगाशी बोलले, ॲस्कीच्या अंतर्गत गाईडलाईन्स काढलेले आहेत, त्याच्यामध्ये एन्व्हायरमेंटल गाईडलाईन्ससुद्धा आहेत. सो एखादा ॲडव्हर्टायझर जेव्हा प्रोडक्ट्सविषयी बोलतो आणि त्याचा प्रॉडक्ट इको फ्रेंडली आहे किंवा एन्व्हायरमेंटल फ्रेंडली आहे किंवा सस्टेनेबल आहे किंवा बायोडिग्रेडेबल आहे, हे दावा करताना सायंटिफिकली हा प्रूव्हन आहे की नाही हे बघायला लागतं. कारण आजचा ग्राहक खूप जागरूक आहे आणि एखादा ग्राहक एखादा प्रॉडक्ट करताना की अरे हां, ही प्रॉडक्टची खरेदी केली तर ह्यानी हे एन्व्हायरमेंटची कमी हानी होणार आहे, तर ग्राहक दोन पैसे जास्त द्यायला कमी नाही करत. मग अशा वेळी जेव्हा ग्राहक दोन पैसे एक्स्ट्रा देतोय तेव्हा ही ॲडव्हर्टायझरची सुद्धा रिस्पॉन्सिबिलिटी आहे की तो प्रॉडक्ट खरंच ती गोष्ट देऊ शकतोय की नाही. म्हणजे एखादा प्रॉडक्ट जेव्हा ॲडव्हर्टायझर क्लेम करतो की आमचा एन्व्हायरमेंटल फ्रेंडली आहे, तर त्यांना ते स्पेसिफाय करणं महत्त्वाचं आहे की पूर्ण एंड टू एंड सायकल प्रोडक्शनची एन्व्हायरमेंटल फ्रेंडली आहे की एक पर्टिक्युलर आस्पेक्ट त्या प्रॉडक्टचा, की म्हणजे आमची बॉटल इको फ्रेंडली आहे, बायोडिग्रेडेबल आहे, किंवा आमचा प्रॉडक्ट ग्राहकांपर्यंत ज्या बॉक्समध्ये पोचतो तो बॉक्स इको फ्रेंडली आहे, हे स्पेसिफाय करणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून की ग्राहक इन्फॉर्म डिसिजन घेऊ शकतो परचेस करण्याच्या आधी.
हम्म. हम्म. बरोबर. अम, कलिका, मला एक सांग की ह्या जेव्हा जाहिराती तयार होतात तर त्या तुमच्याकडे असं अप्रुव्हलला वगैरे पाठवल्या जातात?
नाही, सो ॲस्कीच्या अंडर प्री ॲस्की ही प्री अप्रुव्हिंग बॉडी नाही आहे, पण आमच्याकडे ॲस्की ॲडवायझरी म्हणून एक विंग आहे ज्याच्यामध्ये मार्गदर्शक आणि मार्गदर्शक तत्वे आणि मार्गदर्शन हे ॲडव्हर्टायझरला मिळू शकतं.
बर.
सो त्याचं अवलंबन ॲडव्हर्टायझर्स नक्कीच करू शकतात.
बर. हा, म्हणजे सुरुवातीलाच जर जाहिरातदारांनी आपली जाहिरात कशी झालेली आहे त्याचं सगळं जे गाईडलाईन्स आहे, जे तत्व आहेत, मार्गदर्शक तत्व आहेत किंवा कायद्याला धरून ज्या काही गोष्टी त्यांचं पालन करायचं आहेत त्या सगळ्या झाल्या आहेत की नाही हे आधीच तपासून बघितलं तर पुढे काही तक्रारींचा म्हणजे त्यांना काही सामोरं जावं लागणार नाही तक्रारींना.
हम्म. बरोबर. बरोबर आहे.
ग्रीन वॉशिंग नावाची एक म्हणजे संकल्पना आज आपण खूप ऐकतोय त्याच्याबद्दल. तर ह्या ग्रीन वॉशिंगच्या जाहिराती कशा असतात किंवा त्याच्यामध्ये काय सांगितलं जातं हे थोडक्यात सांग.
बरोबर. सो मी मगाशी बोलले तसं की ग्रीन वॉशिंग जाहिराती म्हणजे एखादं होर्डिंग दिसेल की आमचा प्रॉडक्ट इको फ्रेंडली आहे, ह्या प्रकारचे जेव्हा दावे केले जातात त्याला म्हणतात green washing claims. So green washing क्लेम्समध्ये आम्ही ॲस्कीनी गेल्या वर्षी साधारण दोनशे अकरा तक्रारी प्रोसेस केल्या आणि ज्याच्यामुळे आम्हाला कळलं की ह्या सगळ्या तक्रारींमध्ये ॲडव्हर्टायझर्स जे क्लेम करत होते ते थोडे मिसलीडिंग स्वरूपाचे होते, योग्य माहिती देणारे नव्हते. आणि जेव्हा ही तक्रार आम्ही प्रोसेस केली मग तेव्हा काही ॲडव्हर्टायझर्सनी ते दावे काढून टाकले किंवा मॉडिफाय केले, जेणेकरून योग्य आणि सत्य माहिती ग्राहकांपर्यंत जाईल.
आणि कुठलंही असं बरेचदा क्लेम करतात की नंबर वन इन इंडिया, तर त्याचा सोर्स देण्याची काही गरज आहे का?
हो हो सो मी जसं बोलले की आमच्या डिस्क्लेमर गाईडलाईन्ससुद्धा आहेत, ज्याच्या अंतर्गत तुम्हाला असे दावे, अशा प्रकारचे दावे करायचे असतील की तुम्ही सुप्रीम आहात, लीडरशिप आहात, हे कुठच्या दा बेसिसवर तुम्ही करताय, तुम्ही सोर्स करताय तो लेटेस्ट आहे का, तुम्ही दहा वर्षापूर्वीचा डेटा आत्ता नंबर वन क्लेम आहे म्हणून करण्यासाठी नाही करू शकत, डेटा लेटेस्ट पाहिजे. बरं, डेटा करणाऱ्या संस्था आहेत ज्या रेकग्नाइज्ड आहेत, त्या संस्थेने हे एक्झामिन केलं आहे का आणि त्या तशा रिपोर्ट्सवर तुमचा दावा बेस्ड आहे का, ह्या सगळ्या गोष्टी ध्यानात ठेवणं ॲडव्हर्टायझरला खूप महत्त्वाचं आहे की जेणेकरून दिशाभूल होणार नाही ग्राहकांची.
सेरोगेट ॲडव्हर्टायझिंग नावाचा एक प्रकार आहे. म्हणजे बरेचदा अशा प्रॉडक्ट्स ज्यांचे ॲडव्हर्टाइजमेंट आपण करू शकत नाही, पण मग ते काय दाखवणार की काहीतरी आमचं बाबा म्युझिकचं कॅसेटचं आहे, म्हणजे म्युझिक आहे कंपनी, किंवा मग एखादं पाण्याची बाटली दाखवतात, पण ॲक्च्युली त्यांना ॲडव्हर्टाईज करायचं काहीतरी वेगळंच असतं.
बरोबर. बरोबर. हं.
तर ह्या सरोगेट ॲडव्हर्टायझिंगच्या बद्दल काही नियम आहेत का?
हो, सरोगेट ॲडव्हर्टायझिंग किंवा ब्रँड एक्सटेन्शन नावाची गाईडलाईन ॲस्कीच्या अंडर आहे. तुम्ही बघितलं असेल तर काही वस्तूंच्या जाहिरातींवर बंदी आहे, जसे की अल्कोहोल किंवा दारू किंवा गुटखा किंवा तंबाखू रिलेटेड प्रोडक्ट्स, सिगरेट्स, ह्या अशा गोष्टींवर बंदी आहे. पण काही काही वेळा जाहिरातदार काय करतात की त्यांची ब्रँड एक्सटेन्शन्स किंवा सरोगेट म्हणजे इतर वस्तू त्याच सेम ब्रँडच्या अंतर्गत विकतात. सो अशा वस्तू विकताना गाईडलाईन्सच्या अंडर एक मिनिमम रिक्वायरमेंट असते की तुमचा सेल्स टर्नओव्हर वर्षाचा तेवढा आहे का, किंवा तुम्ही ब्रँड्सच्या फॅसिलिटीजमध्ये तेवढे इन्व्हेस्ट केले आहेत का. ह्या सगळ्या गाईडलाईन्सचा अवलंबन असेल तरच तुम्ही अशा प्रकारच्या ब्रँड्स एक्सटेन्शन्सची जाहिरात करू शकता. जर का तुम्ही त्या कॅटेगरीजच्या अंडर बसत नसेल तर त्याला सरोगेट ॲड समजलं जातं. म्हणजे तुम्ही तुमचा ब्रँड पदार्थच पुढे नेताय, फक्त वेगळ्या प्रॉडक्ट्सच्या अंडर, पण ब्रँड नेम सेम आहे असं समजलं जातं.
आणि बरेचदा असं होतं की तो ब्रँड आपण मार्केटमध्ये शोधायला गेलो तर ती वस्तू आपल्याला कधीच मिळत नाही बाजारात.
बरोबर बरोबर. त्याच्यामुळे अशा प्रकारच्या जाहिराती करताना ह्या गाईडलाईन्सचं अवलंबन करणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे ॲडव्हर्टायझरला कळेल की मला काय करायचं आहे आणि मी काय करू शकत नाही.
नक्की. आता आपण बघतो की सध्या ऑनलाईन गेमिंग किंवा बेटिंग ह्या सगळ्या गोष्टी खूपच आपल्याला अगदी त्याचा सुळसुळाट दिसतोय आणि तशा पद्धतीच्या जाहिराती सुद्धा आपल्याला दिसत आहेत.
हो. बरोबर.
तर ह्याच्या अनुषंगाने काही असे नियम आहेत का, किंवा अशा जर बेटिंगच्या किंवा गेमिंगच्या ॲडव्हर्टाइजमेंट करू शकतात का आणि त्याच्यासाठी काय काळजी घेतली पाहिजे जाहिरातदारांनी, म्हणजे जे करतात त्यांनी, आणि ग्राहकांसाठीच काय मार्गदर्शन करशील?
बरोबर. सो आता तुम्ही बघितलंच असेल की जेव्हा क्रिकेट मॅचेस, टेस्ट सिरीज सुरू असतात तेव्हा मोठ्या प्रमाणावर तुम्हाला रिअल मनी गेमिंग्सच्या ॲडव्हर्टाइजमेंट्स दिसतील. अशा प्रकारच्या ॲडव्हर्टाइजमेंट्स करताना तुम्ही काय केलं पाहिजे ह्याच्यासाठीची मार्गदर्शक तत्व अगेन ॲडव्हर्टायझिंग स्टँडर्ड्स काउन्सिलनी केलेली आहेत तयार. फॉर एक्झाम्पल की तुम्ही एखादी रिअल मनी गेमिंग ॲड करताना डिस्क्लेमर पाहिजे. डिस्क्लेमरचा स्पीड खूप फास्ट नाही पाहिजे, तो योग्य प्रमाणात आणि एखाद्या माणसाला समजू शकेल की काय बोललं गेलंय तसं पाहिजे. एखादं लहान मूल तुम्ही एक रिअल मनी गेमिंगची ॲड करताना दाखवताय तर ते नाही केलं पाहिजे. किंवा माझा रिअल मनी गेम खेळलात तर तुम्ही एवढं जिंकाल की तुम्हाला पुन्हा जॉब आणि नोकरी करण्याची आवश्यकताच नाही आहे, म्हणजे एक जॉब रिप्लेसमेंट असा उद्देश किंवा असं लोकांपर्यंत नाही गेलं पाहिजे.
हम्म, हम्म.
अशा प्रकारच्या गाईडलाईन्स दिलेल्या आहेत आणि हे अशा प्रकारच्या ॲडव्हर्टाइजमेंट्स करताना जाहिरातीदारांनी हे ध्यानात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. बेटिंग आम्ही तुम्ही बघितलं तर बेटिंग मोठ्या प्रमाणावर आहे आणि भारताच्या अंतर्गत बेटिंग is banned, त्यामुळे तुम्ही बेटिंग करूच शकत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
पण आज तुम्ही बघितलं तर मोठ्या प्रमाणावर डिजिटल मीडिया लहानपणा मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत वापरतात. त्याच्यामुळे वेगवेगळे पोर्टल्स आणि यू आर एल्स हे सारखे क्रिएट होत असतात बेटिंगसाठीचे, की तुम्ही थोडे इन्व्हेस्ट करा किंवा थोडे बेटिंग करा आणि तुम्ही करोडो जिंकाल. तर ग्राहक आर्थिक नुकसानीत जाऊ शकतो अशामुळे. त्याच्यामुळे माझी एकच रिक्वेस्ट असेल की अशा प्रकारच्या आमिषांना ग्राहकांनी भुललं नाही पाहिजे. आणि तुम्हाला जर का अशी एखादी वेबसाईट कळेल की जी बेटिंग करते तर प्लीज आमच्याकडे याची तक्रार तुम्ही नोंदवू शकता की जेणेकरून आम्ही ॲक्शन घेऊ शकतो. गेल्या वर्षी बेटिंगच्या ॲडव्हर्टायझर्सचं ॲडव्हर्टाइजमेंट्सचं प्रमाण साधारण एक हजार तीनशेच्या आसपास होतं, जे यावर्षी आम्ही तीन हजारच्या वर ॲडव्हर्टाइजमेंट्स रिपोर्ट केले आहेत.
अरे बापरे.
Ministry of Information and Broadcasting किंवा इंडियन सायबर क्राईम, कारण मॅक्सिमम अशा ॲडव्हर्टाइजमेंट ज्या डिजिटल मीडियावर येत असतात.
<laughs> हम्म, हम्म.
त्याच्यामुळे आम्ही पण कार्यरत आहोत या विषयावर, पण ग्राहकांकडून सुद्धा आम्हाला जर का या स्वरूपाची माहिती मिळाली तर एक बेटर इंडिया बनवायला खूप मदत होईल.
नक्कीच नक्कीच. मंडळी, तुम्ही लक्ष द्या की बेटिंग आपल्याकडे बँड आहे, त्याचे कायदे आहेत आणि आपल्याला हा जो गेमिंगचा कायदा आहे तो प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळा कायदा आहे. आता त्याच्यामध्ये एक ऑनलाईन गेमिंगसाठी I T act खाली सुद्धा एक कायदा आहे, पण त्याच्यासोबत प्रत्येक राज्याचा वेगवेगळा कायदा आहे.
बरोबर.
काही राज्यांमध्ये गेमिंग बेटिंग अगदी बँड आहे, ते करूच शकत नाही.
तर आपल्याला गेम डाउनलोड करताना, गेम खेळताना आपल्याला ते लक्षात येत नाही की कुठल्या राज्यामध्ये बँड आहे आणि कुठल्या राज्यामध्ये नाही आहे, कारण इंटरनेटच्या माध्यमातून आपण कुठूनही तो गेम डाउनलोड करून आपण तो खेळू शकतो.
बरोबर.
त्यामुळे हा ही जरा विशेष काळजी घ्यायची गरज आहे ग्राहकांना आणि खास करून पालकांनी हे बघितलं पाहिजे की आपलं मूल काय करतंय आणि कुठली जाहिरात बघून कशा पद्धतीने डिजिटल एरियामध्ये त्याचा वावर आहे.
घेण्याची आवश्यकता. हो. बरोबर.
कलिका, आता तू ह्या सगळ्या गोष्टींबद्दल सांगितलेलं आहे की मिसलीडिंग जाहिरात आपण बोललो, आपण ग्रीन वॉशिंगबद्दल बोललो किंवा जे फसवे दावे असतात त्याच्याबद्दल बोललो. जरासं मला सेलिब्रिटीजबद्दल सांग, कारण सेलिब्रिटीज किंवा इन्फ्लुएन्सर आत्ताच्या ज्या डिजिटल युगामध्ये जेव्हा आपण बघतो की इन्फ्लुएन्सरसुद्धा अशा जाहिराती करत असतात आणि ते त्यांचे जे फॉलोअर्स असतात ते लगेच त्या त्या वस्तू घ्यायला जातात. तर इन्फ्लुएन्सर्स साठीच्या काही नियमावली, काही मार्गदर्शक तत्व आहेत का?
बरोबर. हो, ॲस्कीच्या अंडर इन्फ्लुएन्सर गाईडलाईन्स आहेत, सेलिब्रिटी गाईडलाईन्स आहेत, ज्याचा अवलंबन सेलिब्रिटी आणि इन्फ्लुएन्सर्स करू शकतात, कारण आज त्यांचा मोठा इम्पॅक्ट फॉलोअर्सवर होत असतो. त्याच्यामुळे त्यांच्याकडे एक मॉरल रिस्पॉन्सिबिलिटी आहे की तुम्ही एखादा जेव्हा दावा करताय तो इन्फ्लुएन्सरला किंवा ॲडव सेलिब्रिटीला स्वतःहून तपासून घ्यायला पाहिजे की मी हा दावा करताना ब्रँडकडे ह्याची शास्त्रीय माहिती किंवा शास्त्रीय पुरावा आहे का.
आहे का?
त्याच्यासाठी सेलिब्रिटी एन्डॉर्समेंट म्हणून एक डॉक्युमेंट असतं, ते आम्ही रिक्वेस्ट करतो सेलिब्रिटीजना की ते तुम्ही वाचा आणि त्याप्रमाणे ॲक्शन घ्या. त्याच्यामुळे एखादी रिस्पॉन्सिबिलिटी सेलिब्रिटीची किंवा इन्फ्लुएन्सर्सची आहे की तुम्ही एखादा प्रॉडक्ट जेव्हा डिजिटली मीडियावर जाताय, लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत सगळेच जण फॉलो करत असतात, त्याच्यामुळे हे मिसलिडिंग नाही आहे ना कुठच्या प्रकारे, हे बघणं खूप महत्त्वाचं आहे एखाद्या सेलिब्रिटी किंवा इन्फ्लुएन्सरला.
हम्म. आता आस्की ही एक सेल्फ रेग्युलेटरी ऑर्गनायझेशन आहे, त्यामुळे आस्कीचे नियम त्या त्या ज्या म्हणजे जे व्यक्ती जाहिरात क्षेत्रात आहेत त्यांच्यावर ते बंधनकारक आहेत. ह्याच्यासोबतच आपला जो ग्राहक संरक्षण कायदा आहे, दोन हजार एकोणीसमध्ये जो नवीन कायदा आलेला आहे, त्या कायद्यामध्ये सुद्धा असे प्रोव्हिजन्स आहेत की तुम्ही मिसलीडिंग ॲडव्हर्टिजमेंट्स करू शकत नाही किंवा सेलिब्रिटीजनी जर असं काही एन्डॉर्समेंट केले तर त्यांना त्याची शहानिशा करावी लागते, सगळी सत्यता तपासून घ्यावी लागते आणि त्याच्यानंतर त्यांनी ह्या सगळ्या गोष्टींचं पालन नाही केलं, ड्यू डिलिजन्स नाही केलं तर त्यांच्यावर सुद्धा पेनाल्टी लागू शकते.
बरोबर. बरोबर. बरोबर.
अगदी पन्नास लाखापर्यंत रिपिटेटिव्ह जर असेल तर सेलिब्रिटीजवर पण पेनाल्टी लागू शकते.
हो. हं.
आणि इन्फ्लुएन्सर्ससाठी सुद्धा गाईडलाईन्स आपल्या आहेत सी पी एच्या खाली.
हो. हो.
तर ह्या सगळ्या गोष्टी अपार्ट फ्रॉम आस्की जे त्यांच्या त्यांच्या लोकांसाठी त्यांनी त्या इंडस्ट्रीसाठी जे ज्या गाईडलाईन्स केलेल्या आहेत.
बरोबर. इंडस्ट्रीसाठीच अक्रॉस. बरोबर.
ह्याच्यासोबत आपल्या कन्झ्युमर कायद्यामध्ये सुद्धा त्याच्यामध्ये प्रोव्हिजन्स आहेत मिसलीडिंग ॲडव्हर्टिजमेंट्ससाठी, तर त्याही गोष्टी ग्राहकांनी लक्षात ठेवायला हवं.
बरोबर. बरोबर.
आपण आता तक्रारींबद्दल जाणून घेऊया, कारण मगासपासून हिच्या वक्तव्यामध्ये उल्लेख आलेला आहे की तक्रारी त्यांच्याकडे येतात. तर ही तक्रारीची प्रक्रिया काय आहे, कशा पद्धतीने ग्राहक एखादी दिशाभूल करणारी जाहिरात असेल किंवा खोटे दावे करणारी जाहिरात असेल, फसवणुकीची असेल, तर कशा पद्धतीने तो तुमच्यापर्यंत पोचू शकतो?
हं. बरोबर. ओके. सो ॲस्कीची एक वेबसाईट आहे ॲस्की ऑनलाईन डॉट इन, ज्याच्यावर तुम्ही कंप्लेंट रजिस्टर किंवा तक्रार रजिस्टर करू शकतात. आणि आम्ही एक तारा नावाचं ए I tool develop केलं आहे की तारा तुम्हाला मदत करेल कशा प्रकारची कशा प्रकारे तुम्ही तक्रार नोंदवू शकता. एखादी तुम्ही जाहिरात बघितली तर त्याच्यात कुठच्या प्रकारचे क्लेम्स आहेत जे तुम्हाला ऑब्जेक्शनेबल किंवा आक्षेपार्ह वाटत आहेत ते लिहून पाठवणं खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा एखादी तक्रार आमच्याकडे येते आणि आम्ही त्याची पडताळणी करतो, आमचे रिप्रेझेंटेटिव्ह ती तक्रार पूर्ण बघतात, जाहिरात बघतात आणि आम्हाला वाटलं की नाही, ही खरंच उल्लंघन करते कायद्याचं किंवा कोडचं, तर आम्ही ती तक्रार ॲडव्हर्टायझर्सपर्यंत पोचवतो आणि आम्ही त्यांना दाव्याचे पुरावे सबमिट करायला सांगतो. ॲडव्हर्टायझर्स जेव्हा आम्हाला हे दाव्याचे पुरावे देतात तेव्हा आमच्याकडे ॲस्कीचं एक्सपर्ट पॅनेल आहे, ज्याच्यात साधारणतः सत्तर एक्सपर्ट्स आहेत वेगवेगळ्या विषयात मधले.
बर.
सो विषयाप्रमाणे आम्ही ती माहिती त्या एक्सपर्टकडे पाठवतो. एक्सपर्ट पडताळणी करतात की ओके, हा पुरावा या दाव्याला सबस्टॅन्शिएट करतोय किंवा नाही करत आहे, आणि त्याच्याप्रमाणे ओपिनियन दिलं जातं. ॲडव्हर्टायझर आणि एक्सपर्ट दोघांचा संवाद होतो. ॲडव्हर्टायझरला सुद्धा याच्यात गाईड गायडन्स मिळतो की म्हणजे माझ्याकडे हा आहे दावा, माझ्याकडे ही माहिती आहे दावा करण्यासाठी की नाही आहे, नसेल तर मला अजून कुठच्या टेस्टिंग्सची आवश्यकता आहे. सो हे मार्गदर्शन मिळतं. आणि ह्या सगळ्या कंप्लेंट्स लाईक की पूर्ण तक्रार, एक्सपर्टचं ओपिनियन आणि जाहिरातदारांनी दिलेली माहिती ही आमच्या कन्झ्युमर कंप्लेंट्स काउन्सिल, जी एक इंडिपेंडंट स्वतंत्र ज्युरी आहे, त्यांच्याकडे शिफारसीसाठी जाते. आता हे कन्झ्युमर कंप्लेंट्स काउन्सिल आहे ज्याच्यामध्ये साधारण एका मीटिंगमध्ये नऊ व्यक्ती असतात, ज्याच्यापैकी पाच या सिव्हिल मेंबर्स असतात की ज्याचा ॲडव्हर्टायझिंगशी तसा संबंध नसतो. सामान्य माणसांमध्ये लाईक एखादा डॉक्टर असेल, एखादा वकील असेल, एखादा सर्वसामान्य एन जी ओमध्ये कार्यरत असणारी व्यक्ती असेल आणि ॲडव्हर्टायझर्सचे रिप्रेझेंटेटिव्ह असतात. ह्या सगळ्या ज्युरीज ती ॲड आणि बाकीचा सगळा माहिती बघून एक शिफारस करतात की तुम्ही हा दावा केला आहे, त्याला सबस्टॅन्सिएशन आहे किंवा नाही आहे, आणि त्याप्रमाणे शिफारस केली जाते. मग ॲडव्हर्टायझरला जेव्हा ही शिफारस पोचवण्यात येते तेव्हा ॲडव्हर्टायझर डिसिजन घेऊ शकतो की ओके, माझ्याकडे ही सायंटिफिक इन्फॉर्मेशन अर्धी आहे, त्याच्यामुळे मी हा दावा नाही करू शकत किंवा मी हा दावा मॉडिफाय करतो जेणेकरून ती जाहिरात जेव्हा ग्राहकां ग्राहकांपर्यंत पोचेल ते मिसलीड नाही होणार किंवा दिशाभूल नाही होणार.
म्हणजे त्याच्यामध्ये काही जर चुकीचा चुकीचा संदेश जात असेल तर तो
तर त्याप्रमाणे त्यांना गायडन्स मिळतो की कसं मी चेंज करू माझी माहिती.
आणि ती करेक्टिव्ह ॲडव्हर्टिजमेंट म्हणजे तयार करून परत मग ती पब्लिश करू शकता तुम्ही.
करेक्ट. बरोबर. तर मला सांगायला आवडेल की गेल्या वर्षी आम्ही साधारण सात हजार अशा तक्रारी प्रोसेस केल्या आणि सात हजारापैकी अठ्ठ्याण्णव टक्के ॲडव्हर्टाइजमेंट्समध्ये मॉडिफिकेशन्सची गरज होती.
अरे वा. <laughs>
So proud to be saying this. <chuckles>
अ, नक्कीच. अ, अ, खूप म्हणजे चांगली माहिती सांगितलीस अ, कलिका तू. आणि अ, मलाही सांगायला आवडेल की या ज्या Complaint committee आहे त्याच्यामध्ये Mumbai Grahak Panchayat चे डॉक्टर अर्चना सबनीस अ, त्या कमिटीवर आहेत.
Okay. हो. बरोबर. त्या आहेत, कमिटीवर आहेत.
तर त्यामुळे आपल्या अ, ग्राहक पंचायत सुद्धा या चांगल्या कामामध्ये अ, आस्कीशी अ, जोडलेली आहे आणि अ, एक छान काम करताय तुम्ही, त्यामुळे thank you so much.
सहभागी आहे. हो.
मंडळी, अ, ह्यांच्याकडे तर तक्रार करूच शकतो आपण, पण अ, ग्राहक संरक्षण कायदा जो आहे त्यातही आपण मिसलीडिंग जेव्हा एखादी अ, जाहीर जाहिरात असेल, भ्रामक असेल, फसवणुकीची असेल, तर अशा जाहिरातींसाठी आपण आपण ग्राहक न्यायालयामध्ये तर जाऊच शकतो तक्रार दाखल करायला.
हो.
पण सी सी पी ए नावाची एक यंत्रणा आहे, सेंट्रल कन्झ्युमर प्रोटेक्शन अथॉरिटी, ही एक नव्याने अथॉरिटी झालेली आहे सगळ्या ग्राहकांसाठी. तर तिथे सुद्धा आपण आपल्या मिसलीडिंग ॲडव्हर्टाइजमेंटसाठी किंवा फसवणुकीच्या ॲडव्हर्टाइजमेंट्स असतील किंवा ज्या योग्य नसतील तर त्याच्यासाठी आपल्याला आपण तिथे तक्रार दाखल करू शकतो. त्यामुळे तुम्ही आस्कीकडे तक्रार दाखल करा किंवा तुम्ही सी सी पी एकडे सुद्धा तक्रार दाखल करू शकता. अम, धन्यवाद अ, कलिका, आज तू खूप छान माहिती इथे सांगितलेली आहे आणि मला खात्री आहे की आपले जे प्रेक्षक आहेत हा कार्यक्रम जे बघतील त्यांना जाहिरात कशी बघावी आणि त्या जाहिरातीतनं काय नेमकं निवडावं, ही योग्य आहे की अयोग्य आहे, अ, बरोबर माहिती दिली आहे की नाही, किंवा एखादा क्लेम करत असतील तर त्याचं काय सोर्स बघायचा, डिस्क्लेमर आहे की नाही, ह्या सगळ्या गोष्टी आता एक जागरूक नजरेने ग्राहक त्या जाहिरातीकडे बघतील आणि त्या जाहिरातीवर कसं अ, अवलंबून आपण व- आपली वस्तू खरेदी करावी हा निर्णय त्यांना जरा अजून चांगल्या पद्धतीने घेता येईल.
बरोबर. बरोबर. बरोबर, बरोबर.
एक इन्फॉर्म डिसिजन ते नक्कीच घेऊ शकतील.
बरोबर, बरोबर.
अ, त्यामुळे तुझे खूप खूप अ, आभार, तू आज इथे आलीस आणि छान माहिती सांगितली.
Thank you.
अ, मंडळी, आत्ता आपण बघितलं की जाहिरातींचं अ, नेमकं आपल्यावर कसा प्रभाव पडतो, कारण या जाहिराती असतात ह्या खूप कॅची असतात, सुंदर सुंदर लोकं त्याच्यात दाखवली जातात, लहान मुलं दाखवली जातात आणि तो इम्पॅक्ट आपल्यावर इतका असा करायचा प्रयत्न असतो की आपण त्याला भुललंच अ, पाहिजे. पण आपणही अ, जागरूक राहून थोड्यासं डोळसपणे ती जाहिरात बघितली पाहिजे, जरासा विचार करून बघायला पाहिजे की अरे हे कुठे म्हटलेलं आहे असं, शक्य आहे का या गोष्टी? तर थोडासा विचार करून, जर अशी चिकित्सक वृत्ती वापरून आपण त्या जाहिरातीकडे बघितलं पाहिजे आणि नंतरच ठरवलं पाहिजे की ते प्रोडक्ट आपल्यासाठी योग्य आहे की नाही. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करा आणि कळवा की हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा हा आणि आम्हाला सांगा की तुम्हाला कुठल्या अजून विषयांवर कार्यक्रम बघायला आवडतील. जाहिरातींच्याच विषयावर अजून तुम्हाला Mumbai Grahak Panchayatनी पण बरंच काही काम केलेलं आहे, आपण कधीतरी त्याच्याही विषयी चर्चा करूया. आणि जाता जाता स्वस्थ रहा, सुरक्षित रहा आणि जागरूक रहा. धन्यवाद.